मी जेव्हा किंवा माझ्यावर जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खोटे आरोप लावून खोट्या केसेस करून मला जेव्हा तुरुंगात टाकण्यात आलं होतं, त्यावेळेस सुद्धा विधान परिषदची निवडणूक आली होती आणि त्या निवडणुकीमध्ये मी परवानगी मागितली होती कोर्टाला की मला विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये मतदान करण्याची परवानगी द्यावी. मी खालच्या कोर्टात गेलो होतो, खालच्या कोर्टाने परवानगी नाकारली. नंतर हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने सुद्धा मला परवानगी नाकारली आणि त्याच्यामुळे मी मतदान करू शकलो नव्हतो. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जे Ganpat Gaikwad जे तलोजा जेलमध्ये आहे आमदार साहेब, भारतीय जनता पार्टीने मला वाटतं दबाव टाकून ज्या पद्धतीनं लोअर कोर्टाच्या माध्यमातून हा निकाल त्या निमित्तानं लोअर कोर्टाने दिलेला आहे. म्हणजे आमच्यासाठी अनिल देशमुखांसाठी अलग न्याय आणि गणपत गायकवाडसाठी अलग न्याय, अशा पद्धतीनं आज गणपत गायकवाडना जे खालच्या कोर्टाने परवानगी दिली आहे, आम्ही जेव्हा परवानगी मागितली होती, मी परवानगी मागितली होती तेव्हा मला दिली नव्हती. त्याच्यामुळे कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी सत्तेचा दुरुपयोग करते आहे हे याच्यातनं सिद्ध होतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.